Arogya Jagruti.
नमस्कार, मी डॉक्टर ओमप्रकाश शेटे, आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीचा प्रमुख या नात्याने छत्रपती संभाजीनगर येथील रहिवाशांना नम्रपणे विनंती करतो की दिनांक चौदा ते अठरा या फेब्रुवारीच्या तारखेमध्ये महाराष्ट्रातल्या आयुष्मान भारतचे जे कार्डची मोहीम आहे ती स्पेसिफिक छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण आता ठेवलेली आहे. चार दिवसामध्ये छत्रपती संभाजीनगरातील सर्व सी एस सी सेंटरचे जेवढे प्रतिनिधी आपापले इन्स्ट्रुमेंट घेऊन आपल्या दारी प्रत्येक वार्डामध्ये येत आहेत. त्यामुळे माझी विनंती, छत्रपती संभाजीनगर येथील सर्व रहिवाशांनी याचा लाभ घ्यावा, कारण आता छत्र पाच लाख रुपयेपर्यंत आपण सर्व लोकांना मोफत उपचार देणार. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्वाकांक्षी असलेल्या या प्रकल्पाला मूर्त स्वरूप देण्यासाठी आपल्या सर्वांना नम्र आव्हान आहे की आयुष्मान भारत योजनेचं कार्ड आपल्याकडे असलंच पाहिजे. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर येथील सर्व रुग्णालयामध्ये मोफत उपचाराची तरतूद करण्याचे नियोजन करणं चालू आहे. येत्या एक महिन्यामध्ये ह्या ठिकाणी बहुतांश हॉस्पिटलमध्ये सर्व लोकांचे मोफत उपचार होणार आहेत. अट मात्र एकच आहे, आपलं कार्ड जनरेट झालं पाहिजे, आपलं कार्ड उपलब्ध झालं पाहिजे. त्याकरिता उद्या चौदा ते अठरा फेब्रुवारीच्या ड्राईव्हमध्ये आपलं राशन कार्ड आणि आधार कार्ड अपडेट असलेलं पाहिजे. एवढ्या दोन गोष्टी घेऊन आपण सी एस सी सेंटरला भेट द्या, आपलं मोफत कार्ड आपल्या हाती असेल. धन्यवाद.
सर, खाजगी रुग्णालयांना काय संदेश देणार जनजागृतीसाठी?
नाही, खाजगी रुग्णालयाला आयुष्मान भारत, कालची आयुष्मान भारत आणि अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसचा जो शासन निर्णय झाला त्या अन्वये आता प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यासाठी आपली सुरुवात झाली. येणाऱ्या काळामध्ये पॅकेजेस, प्रोसिजर्स बऱ्यापैकी ॲड होऊन चांगल्या पद्धतीचे उपाय सामान्य माणसावर करावेत, जास्तीत जास्त लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा. विनाकारण लोकांना अडचणीत आणून त्यामध्ये कुठल्याही लोकांचे एक्स्ट्रा पैसे किंवा तत्सम पद्धतीची ही कुठली अशा पद्धतीची बाब निदर्शनाला आणू नये, कार्यवाही करणं मलाही आवडत नाही. त्यामुळे नम्र विनंती की आपण जास्तीत जास्त याचा लाभ सामान्य जनतेला घ्यावा.
Arogya Jagruti.